वसमत इथं भगवा सप्ताहानिमित्त वसमत विधानसभा शिवसैनिकांचा निर्धार मेळावा वसमत येथील वर्धमान मंगल कार्यालय इथं पार पडला. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून बबनराव थोरात, Hingoli जिल्हा संपर्क प्रमुख हे होते. प्रमुख उपस्थितीमध्ये Hingoli जिल्ह्याचे खासदार नागेश पाटील आष्टीकर हे होते. तर या कार्यक्रमासाठी सुनील भाऊ काळे तसंच कन्हैया बाहेती आणि सर्व शिवसैनिक आणि युवा सैनिक यांनी परिश्रम घेतल्याचं दिसून आलं.
तालुक्याचा आता तुम्ही म्हणले सुनील भाऊ, तुम्ही तालुक्याचे सगळीकडे आता बैठका सुरू करायला केलीच पाहिजे. आपल्या माणसाला ते पुढच्या पुढे काय होईल ते होईल, पण जे माणसं या पक्षाचे बांधणीचे सूत्रधार, आता जे फाउंडर आहात आपले, जे गावात परत आपले जे बसले आहेत त्याचा हाल हवाल त्याच्या पाठीमागे उभं टाकणं असेल, मग ते उद्याचं काही होईल. पण आज इतक्या वर्षापासून जे आपण काम करत आलो ते या माणसासाठी सर्वसामान्यासाठी जे करत आलो ते पुढे अविरत आपल्याला करत बसायचं आहे. मला थोडासा उशीर व्हायला लागला, पण अजून सेटलच झालं नाही, अजून ऑफिस आपलं सुरू झालं नाही, अजून तिकडले अधिवेशन संपले नाही. हे सगळ्या गोष्टी असल्यामुळे मला जरा फिरणं कमी व्हायला लागलं. पण तरी मी माझ्या हिशोबानं वसमतला एक तिसरी चौथी पाचवी वेळ माझी आहे. सगळीकडे हिंगोलीला आलो, कळमनुरीला गेलो, सगळीकडे जेवढा जमते तितका करायच लागलं. काल रात्रीला आलो, आज वापस चाललो. त्यामुळे हे जरासं चक्रावर हाता इकडल्या तिकडल्या. पण बांधवांनो काळजी करू नका, हे 2-4 दिवस जरा सेटल होत असतो माणसाचं राहते. एकदा सेटल झालं की मलाही काही काम नाही, तुमच्या सोबतच राहणारा माणूस आहे आणि तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतो. काळजी करू नका. कोणी किती बहादर जरी आला तरी नागेश पाटलाला माहीत आहे त्याला कसं सांभाळायचं आहे ते मी सांभाळतो, त्याचं टेन्शन घेऊ नका. अधिकाऱ्याकडून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ देणार नाही. सत्तेमध्ये कोणी जरी किती जरी मोठा माणूस म्हणला मी पिळतो म्हणलं तरी मी काही तुम्हाला पिळू देत नाही. तुमची काळजी करायची गरज नाही. फक्त जरासा उशीर होईल. माझे फोन सध्याला जरासे बंद राहतं, कारण मी फोन जर चालू केले ते एक जे माझा नंबर आहे की नाही, 2 नंबर होते की नाही, त्या 2 नंबर जर मी चालू केले तर शपथ लबाडाचे 15, 20, 25 मिनिटात हँग पडायला फोन. इतके सारे फोन एका खपकीला जे आले आणि मी कोणाला बोलू शकत नाही. त्यामुळे ऑफिस सुरू होईल असतो जरासे माझे फोन बंद राहतात, गैरसमज करून घेऊ नका. मी या निर्धार मेळाव्यामध्ये आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो, मी प्रत्येक गावात जाण्याचा प्रयत्न करीन, रात्रंदिवस फिरतो, पण आपल्याला जे काही आघाडीमधून जे काही उद्याला आपल्याला निर्णय घेतील आपल्या नेतेमध्ये, त्याच्यावर आपण सगळेजण ठाम राहा. कारण कसं आहे की उद्या आपला आपला गणित जर आपण
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, NTV news Marathi.